नमस्कार मित्रांनो, नव्या बाटलीत जुनी दारू ही म्हण आपल्याकडे वेळोवेळी वापरली जाते. फ्रान्समध्ये बहुतेक नवीन बाटलीत जुनीच शॅम्पेन ओतण्याचा प्रकार घडला असावा. अर्थात ती जुनी शॅम्पेन चांगली असते का वाईट, लोकांना आवडते का नाही कल्पना नाही, परंतु फ्रान्समध्ये आत्ताच राजीनामा दिलेले पंतप्रधान पुन्हा एकदा पंतप्रधान झालेले आहेत. सेबास्टियन लुकार्नू हे अवघे 26 दिवस फ्रान्सचे पंतप्रधान होते. 6 ऑक्टोबरला त्यांनी राजीनामा दिला. खरं तर त्यांचं सरकार बनवायला त्यांना 4 किंवा 5 ऑक्टोबर उजाडला आणि सरकार बनल्यानंतर अवघ्या एका दिवसात त्यांनी राजीनामा दिला, कारण सरकारमध्ये अशी सगळी मंडळी सहभागी झाली होती की त्यांचं एकमेकांशी पटत नव्हतं आणि या सरकारने सादर केलेलं बजेट संसदेला मान्य नव्हतं. आता फ्रान्समध्ये गंमत अशी झालेली आहे की उद्यापर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत नवीन बजेट मंजूर होणं आवश्यक आहे. अमेरिकेमध्ये लॉकडाऊन किंवा ज्याला शटडाऊन म्हणतात ते चालू आहे, गव्हर्नमेंट शटडाऊन. याचाही अर्थ तोच आहे, कारण अर्थसंकल्प मंजूर न झाल्यामुळे तिथे देखील सरकार ठप्प झालेलं आहे आणि अर्थसंकल्प मंजूर करायचा तर त्याच्यामध्ये सत्ताधारी विरोधक यांच्यामध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्येही वेगवेगळ्या गटातटांमध्ये मतैक्य नाही आणि त्यामुळे बजेट पास होत नाही. आणि अमेरिकेत बजेट पास न झाल्यामुळे जे सरकारचे तात्पुरते हंगामी कंत्राटी कर्मचारी होते त्यांच्या सगळ्यांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. काहींचा पगार न झाल्यामुळे त्यांनी कामावर येणं थांबवलेलं आहे आणि त्यामुळे अमेरिकेत त्याचा फटका सामान्य लोकांना बसायला लागलेला आहे. फ्रान्समध्येही साधारणतः असंच आहे. जे व्यवस्था साधारणतः अमेरिकेसारखीच आहे, थोडीशी वेगळी आहे. अध्यक्षांची निवड लोकांमधून होते, अध्यक्ष पंतप्रधान नेमतात, पंतप्रधान आपलं मंत्रिमंडळ गठीत करतात आणि या मंत्रिमंडळालाही अर्थसंकल्प मंजूर करून घ्यावा लागतो. मंत्रिमंडळ संसदेत असतं. अमेरिकेच्या संसदेत जशी दोन सभागृह आहे, सिनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह, फ्रान्समध्ये त्यांचं नॅशनल पार्लमेंट आहे आणि त्याच्याही निवडणुका होतात आणि त्याच्याही निवडणुकांमध्ये अध्यक्षांच्या निवडणुकांप्रमाणे दोन स्तर असतात, दोन फेरे असतात. सध्याचं जे पार्लमेंट आहे, संसद आहे, त्यामध्ये तीन गटामध्ये साधारणतः समसमान विभागणी झालेली आहे आणि त्यामुळे एकीकडे टोकाचे डावे, एकीकडे टोकाचे उजवे आणि मध्यम मार्गी म्हणजे जे इमॅन्युअल मॅक्रॉन यांचं पक्ष. अर्थात उजव्या पक्षांना, म्हणजे ज्याला टोकाच्या उजव्या पक्षांना, नॅशनल रॅली पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं असतं. परंतु या दोघांनी संगनमत केलं, उजवे आणि डावे यांनी संगनमत केलं आणि स्वतःच्या जागा वाढवून घेतल्या. कारण जसे म्हटलं की दोन स्तरांमध्ये निवडणुका असतात. पहिल्या फेरीतल्या निवडणुका ज्यांना 50% मार्क मिळतात ते डायरेक्ट पास होतात. ज्यांना 50% मार्क मिळत नाहीत किंवा 50%पेक्षा कमी मार्क मिळतात, 50%पेक्षा कमी मतं मिळतात, मार्क मी अशासाठी म्हटलं की समजावं म्हणून, त्यांची पुन्हा एकदा परीक्षा होते, पुन्हा एकदा निवडणूक होते आणि त्या निवडणुकीत पहिले दोन उमेदवार असतात. आणि त्यामुळे गेल्या वर्षी जेव्हा निवडणुका झाल्या संसदेसाठी, तेव्हा जेव्हा लक्षात आलं की टोक्याच्या उजव्या नॅशनल रॅली पक्षाला पूर्ण बहुमत मिळेल, तेव्हा यांनी काय केलं, दुसऱ्या फेरीमध्ये काँग्रेस आणि उबाठा सेना एकत्र आले, म्हणजे डावे आणि तथाकथित उजवे स्वयंघोषित हिंदुत्ववादी हे एकत्र आले आणि त्यांनी भाजपाला दूर ठेवलं. म्हणजे समजायला सोपं म्हणून पुन्हा एकदा भारताचे उदाहरण दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना जागा मिळाल्या, पण तरी त्यांनाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही एकाही पक्षाला. म्हणजे दोघांची एका प्रकारे युती झाली, पण सरकार चालवायचं तर म्हणजे दुसऱ्याला पराभूत करण्यासाठी दोघांनी एकत्र येणं सोपं असतं, पण एकत्र आल्यावर टिपू सुलतान उद्यान बांधायचं का धर्मवीर संभाजी उद्यान बांधायचं, धर्मवीर छत्रपती संभाजी उद्यान बांधायचं, यामध्येही पुन्हा मतभेद असतातच. आणि तिकडे काय आपल्यासारखं नाही की लगेच हिंदुत्ववादी लगेच टिपूवादी होऊन जातात एका रात्रीत, तसं तिथे होत नाही. आणि त्यामुळे मग सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचा सहयोगी पण एकेकाळचा विरोधी पक्ष हे एकत्र असूनही त्यांच्यामध्ये काही मतभेद शमण्याचं नाव घेईना. फ्रान्सची अवस्था बिकट आहे, डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलेला आहे. आफ्रिकेतनं सगळे शांतिदूत मोठ्या संख्येने आलेले आहेत, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. सरकारी कर्मचारी नाखुश आहेत, कारण फ्रान्समध्ये एक फ्रेंच जीवनशैली जगायचा एक लोकांना सवय असते. पण आता या सगळ्यामुळे युक्रेनचं युद्ध, महागाई, अमेरिकेचं व्यापारी कर यामुळे तिथलं जनजीवन ढवळून निघालेलं आहे. कोविडच्या काळात चांगली गोष्ट भारतात अशी झाली की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या दीडशाण्या संपादकांचं आपल्याकडच्या, ज्यांना कशातलंच काही कळत नाही, फक्त इकडनं तिकडनं उष्ट खरकटं खाऊन अग्रलेख खरडत असतात, ते सांगत होते, अमर्त्य सेन बघा काय म्हणतायत, रघुराम राजन बघा काय म्हणतायत, आणखीन कुठले तरी नोबेल लॉरेट अमेरिकेतले इकॉनॉमिस्ट काय म्हणतायत, मोदींनीही तसंच करायला हवं.
पण तसं आपल्याकडे केलं नाही. पण बाकी युरोपीय देशांमध्ये सरकारने तिजोरी सैल सोडली, तिजोरीची दारं लोकांसाठी उघडली, प्रचंड प्रमाणावर खर्च झाला, कोविडचा काळ गेला, डोक्यावर कर्ज झालं, पण त्याच्यानंतर युक्रेन युद्ध सुरू झालं, त्याच्यानंतर गाझा युद्ध सुरू झालं, महागाई वाढतच राहिली, त्याच्यानंतर ट्रम्प सत्तेवर आले आणि आता उघडायला तिजोरीत पैसे उरले नाहीत. आणि त्यामुळे आता या सगळ्या देशांची अवस्था अशी झाली की या सगळ्या देशांना आर्थिक शिस्त आणणं गरजेचं आहे, तूट कमी करणं गरजेचं आहे, सुधारणा करणं गरजेचं आहे. पण त्या करायला गेलं तर टोकाच्या उजव्या विचारसरणीच्या पक्षाला दूर ठेवण्यासाठी ज्या डाव्या काँग्रेसी लोकांना आपल्या मांडीवर बसवून ठेवलंय ते याला ऐकत नाहीत आणि त्यामुळे मग सरकार चालवणं अवघड होऊन बसलंय. त्यामुळे 5 पंतप्रधानांचा राजीनामा झाला. आता इमॅन्युअल मॅक्रॉनकडे पंतप्रधानच उरले नाहीत की कोणाला करायचं, कारण त्याची पण हीच अवस्था होणार. म्हणजे ते आपल्याकडे रामायण महाभारत सिरीजमध्ये असायचं ना की तो अर्जुनासोबत लढायला कोणतरी यायचा, मग तो एक भुईचक्र असलेला बाण सोडायचा, मग एक अनार किंवा भुईनळा असलेला बाण सोडायचा, मग सापवाला बाण सोडायचा आणि सगळे बाण यायचे असे यायचे आणि मग एक बाण अदृश्य व्हायचा. तसं मॅक्रॉन यांची अवस्था आली की नवीन पंतप्रधान नेमतात, सरकार स्थापन करतात, सरकार 4-6 महिने चालतं, पुन्हा मतभेद उफाळून येतात आणि मग शेवटी पंतप्रधान राजीनामा देऊन टाकतात की नाही पाहिजे सरकार. हे सेबॅस्टियन लुकार्नू आहेत, ते अगदी तरुण 38-39 वर्षाचे आहेत. म्हणजे मॅक्रॉन पण काही फार वयस्कर नाही, ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले तेव्हाही जेमतेम 40चे होते आणि त्यांचे हे विश्वासातले पंतप्रधान आहेत, त्यांना त्यांनी तिथे पदावर बसवलं, त्यांनी मोठ्या मेहनतीने सरकार स्थापन केलं. पण सरकार स्थापन झाल्यावर मागच्या व्हिडिओत मी बोललो होतो, कदाचित थोडासा भाग रिपीट होईल, कारण एकाच देशावर एकाच जेमतेम 2 आठवड्यांनी 3 आठवड्यांनी व्हिडिओ करताना काय नवीन काय माहिती सांगणार. पण सांगायचा मुद्दा हा की तिथेही जे सरकार बनलं होतं त्याच्यात ज्या व्यक्तींनी, ज्या मंत्र्यांनी अर्थव्यवस्थेची वाट लावली त्यांना संरक्षण मंत्रीपद दिलं होतं आणि त्याच्यावरनं हे मतभेद उसळून आले होते आणि त्यामुळे राजीनामा द्यावा लागला होता. पण आता पुन्हा त्यांना एकदा नेमलं आहे आणि उद्याच्या आत म्हणजे आता नवीन काहीतरी नवीन बाटलीत जुनी दारू विकण्याचा प्रयत्न ते करतील. जर अर्थसंकल्प मंजूर झाला, अर्थसंकल्प मंजूर कसा होणार तर सरकार विश्वासमताला जातं, स्वतःबद्दलचा विश्वासदर्शक प्रस्ताव टाकतं आणि विश्वासदर्शक प्रस्तावावर सरकार पडायला नको असणारे लोक सरकारच्या बाजूने मतदान करतात, सरकारच्या बाजूने मतदान केलं की अर्थसंकल्पही मंजूर होतो. अशा प्रकारे काही महिने जाऊ शकतात.
तसं हे होतं का ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण उद्यापर्यंत अर्थसंकल्प मंजूर होणं आवश्यक आहे. आता हे असं नाही झालं तर इमॅन्युअल मॅक्रॉन काय करणार हा प्रश्न आहे. काही जण म्हणतात की आता त्यांना पुन्हा एकदा संसद विसर्जित करून निवडणुका घ्याव्या लागतील. गेल्या वर्षीच त्यांनी अशा प्रकारची गोष्ट केली होती, खरी गरज नव्हती, संसदेची मुदत होती, पण ते दाखवायला गेले की बघा अजूनही मी लोकप्रिय आहे आणि म्हणून त्यांनी संसद विसर्जित करून निवडणुका घेतल्या आणि त्यामध्ये हे असं झालं, असंगाशी संघ करावा लागला. नॅशनल रॅली पक्षाला वाढती लोकप्रियता बघून त्यांना दूर ठेवण्यासाठी डाव्या पक्षांची जे राजकीय शत्रू होते त्यांच्याशी युती करावी लागली आणि आता फ्रान्स त्याची किंमत मोजतोय. दुसरा पर्याय आहे जी लोकांची अपेक्षा आहे की आता मॅक्रॉन यांनी स्वतःच राजीनामा द्यावा आणि एकत्रितपणे अध्यक्षपदाच्या आणि संसदेच्या निवडणुका घ्याव्या. तसं झालं तर चांगली गोष्ट अशी होईल की जे कुठलं सरकार येईल ते पूर्ण ताकदीने या सगळ्यावर काम करेल. पण प्रॉब्लेम असा आहे की आत्ता जर निवडणुका घेतल्या तर हा जो अति उजवा मरीन ली पेन, जॉर्डन बार्डेला यांचा जो नॅशनल रॅली पक्ष आहे त्यांचा अध्यक्षही होईल आणि कदाचित संसदेतही त्यांना पूर्ण बहुमत मिळेल. म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय कर्मेना अशी अवस्था आत्ता फ्रान्सची आहे. पण या सगळ्या रस्सीखेचीमध्ये फ्रान्स एका प्रकारे संप, हडताळ, कामावर लोक येईना, कचरा काढेनात या सगळ्या गोष्टींमुळे फ्रान्स मोठ्या प्रमाणावर प्रभावित झालेला आहे. यातनं मॅक्रॉन यांची नवीन बाटलीत जुनी शॅम्पेन विकण्याचा जो प्रयत्न होतोय तो यशस्वी होतो का, त्यावर फ्रान्समध्ये पुढच्या निवडणुका कधी आहेत ते ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.